खावा manchurian, manchurian खावा.
I am a Shanghai Chang coin
Manchurian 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 खायची आहे ना? किसा कोबी किसा कोबी कैसा लगा?
मंच कैसा लगे.
ते काय ठेवलंय डोक्यावर तसलं?
I am Manchurian man,
Manchurian man आहे.
gobi man.
तर करा मंचुरी, बघू येते का तुम्हाला.
बघाच तुम्ही
हम्म बघा तुम्ही कोबी कसा ये नाही नीट आणि मंचुरी करताय.
टोपलाभर शिज काय किसलंय
मी किसलंय,
आणि इथं टोपलाभर सगळं कुठून बारीक केलंय
मी कोबी किसलाय मैत्रिणीनं, आणि त्यांना फक्त म्हणलं आता थोडं मला किसून द्यावं म्हणलं, तर सगळा सगळा मी किसलाय म्हणतात बघा.
थोडं.
मीच पाठीभर तेवढा किसलाय सगळा, आणि आता कुठे नुसता हात लावलाय तर म्हणाल तर मी किसलाय म्हणून
कळतंयच मेहनत कोणाची आहे.
कशी कळणार बरं.
मोबाईल कोणाच्या हातात आहे आणि काम कोणाच्या हातात आहे दोस्तांनो.
मी मोबाईल ना किसून झाल्यानंतर घेतलाय तुमचा व्हिडिओ काढायला.
होय होय होय.
हा होय होय,
हम्म.
इतक्या उशीर तिकडं मोबाईल बघत बसला होता माहित आहे का.
हा.
इथं मी इडलीचं एवढं मोठं बारीक करून घेतलंय मैत्रिणींनो, आणि आत्ता कोबी किसाय किसताना आल्या तर आणि म्हणाले तर काय करायला लागली एवढं हलवायला लागलाय, पाटी हलायला आवाज यायला लागलाय. मी म्हणलं कोबी किसायला लागले, तर इतक्या उशीर झालं कोबी किसायला लागले. मी म्हणलं जरा किसून बघा म्हणलं, मग देवा ते कसं येडाने करायला पाड चालत्यात, आम्हाला सगळ्यांना खायचं आहे, तुमचं उष्ट खावा का आम्ही.
हम्म. <laughs>
कसं मुळावर आलं आणि व्हायला लागले बघितलं का बघा, दर्शनच घ्यायला जात इकडं सांडचाल माझं सगळं इडलीचं पीठ.
हे काय लांब लांबच चाललंय.
खाताना कंटाळा येत नाही असा.
खायचं एवढे प्लेटभर मंचुरियन, रावायचं एवढं दोस्तानो.
मग तुम्ही म्हणता खायचं एवढं एवढं राबायचं एवढं, मी सगळ्या घरासाठी राबते ना, मी असंच म्हणते का?
मग मी बी सगळ्या घरासाठी राबतोय ना,
हम्म. मग मी तुमचा विचार करते, तुम्ही करता का माझा विचार?
मग सगळं कोणासाठी करायलोय मी?
मी म्हणते का मी दोनच चपात्या खाते, मी एवढं का करू म्हणून.
तसं नाही, माझं काम करायचं काम आहे, तुझं घरातलं बघायचं काम आहे, माझं बाहेरचं बघायचं काम आहे.
तुम्ही म्हणता ना तुला घरात काय काम असतंय, घरातलं तर करायचंय, मग जरा म्हणलं किसू लागा बघा मेहनत, बारक्या बारक्या गोष्टीतच किती मेहनत घ्यावी लागते.
होय होय
हां होय होय, बायकांची कामं दिसत नाहीत ना माणसांना.
होय होय
दिवसभर काम करून आलेलं बरं, पण घरातलं काम हे नका माहिती का, का तर घरातलं काम दिसूनच येत नाही, किती पण करा, लेकरं बघत बघत करायचं आणखी
होय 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 होय
काय. होय होय,
होय.
तर बाय मैत्रिणींनो, जरा किसते आता.
मग
हे माणूस काय किसणार नाही असं दिसतंय मला. तर आपल्या आपण आता किसावं. एक काम धड जमत नाही कुठलंच.
अरे वा. आह.
झोपा जाऊन.